शेतकरी बंधूंनो नमस्कार. छत्तीसव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. नत्राची कमतरता कशी ओळखायची, त्याचे लक्षणं काय आहेत, त्याचे कारणं काय आहेत आणि त्याच्या उपाययोजना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्याची थोडक्यात पेरणी ही सुरू झालेली आहे आणि मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत सुद्धा शेतकरी अजून आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर पीक कोणतंही असू द्या, त्या पिकांना अन्नद्रव्यांची ही गरज असते. जवळपास सोळा प्रकारच्या अन्नद्रव्यांची गरज ही पिकांना असते आणि त्या सोळापैकी जो कार्बन असतो, हायड्रोजन असतो, ऑक्सिजन असतो, तो पिकांना हा उपलब्ध होऊन जातो. परंतु जे तेरा प्रकारचे अन्नद्रव्य आहेत ते आपल्याला जमिनीमध्ये खतांच्या स्वरूपामध्ये देणं गरजेचं असतं. त्या तेरापैकी जो मुख्य अन्नद्रव्य आहेत त्याला आपण एन पी के म्हणतो, नत्र, स्फुरद आणि पालाश, तर ते मुख्य अन्नद्रव्य आहेत. आणि दुय्यम अन्नद्रव्य असतात ते C A, M G S, calcium, magnesium आणि सल्फर, आणि राहिलेले हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. जे काही मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद आणि पालाश, याच्यापैकी जो काही नत्र आहे ज्याला आपण नायट्रोजन म्हणतो, तो तो नत्र हा त्याची कमतरता पिकांवर कशी दिसून येते त्या संदर्भामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. नंतर पिढी पुढील व्हिडिओमध्ये आपण फॉस्फरसची कमतरता, पोटॅश असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, हे सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. तर आज आपण नत्राची कमतरता ही कसे लक्षणं दिसतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर ज्यावेळेस प्रथमतः झाडाचे जे काही मॅच्युअर झालेले पानं असतात, जे काही परिपक्व पानं असतात म्हणजे खालचे पानं, अशा पानांवर जो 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 पिवळसरपणा आपल्याला जर दिसायला लागला की समजायची की नत्राची कमतरता ही सुरुवात झालेली आहे. आणि जर ते मधल्या पानांवर आपल्याला दिसायला लागलं, झाडांची पिवळसरपणा, पिवळे झालेले मधले पानं आपल्याला दिसायला लागले तर समजायचं की नत्राची तीव्रता थोडीशी जास्त प्रमाणामध्ये नत्राची कमतरता आहे. आणि जर अप्पर लीव्ज वरच्या साईडचे पानं पिवळसर आपल्याला दिसायला लागले तर समजायचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नत्राची कमतरता आहे, तर नत्र देणं हे खूप गरजेचं आहे. हे तीन प्रकारचे लक्षणं झाडांवर दिसून आले तर शेतकरी बंधूंनो आपल्याला उपाययोजना हे करणं गरजेचं असतं. नत्र हे खत जे असतं पिकं आपल्याला नायट्रेट फॉर्मॅटमध्ये ते घेत असतं पिकं, तर नत्र हे तुम्ही जमिनीमध्ये न नत्र जर टाकलं तर ते अतिशय लवकर ते पिकाला उपलब्ध होत असतं किंवा वाहून जात असतं. जसं फॉस्फरस आणि पोटॅशच्या तुलनेमध्ये नत्र खत हे लवकर उपलब्ध होत असतं, पिकांना लवकर लागू होत असतं. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की शेतकरी बंधूंनो पानं असे पिवळसर झाल्यानंतर याची कारणं काय आहेत, याचे काय काय प्रकारचे कारण होऊ शकतात. आपण नत्राच्या बाबतीमध्ये बघितलं तर नत्र हे पिकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. नत्र म्हणजे पिकांचं ते अन्न आहे, अन्न तयार करण्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. क्लोरोफिल फोटोसिंथेसिस शब्द तुम्ही ऐकला असेल, प्रकाश संश्लेषण. पानांमध्ये जे काही झाडांमध्ये जे काही प्रकाश संश्लेषण होतं त्याच्यासाठी याचं महत्त्वाचा रोल हा नत्राचा आहे, नायट्रोजनचा आहे. सेल सेलचं डेव्हलपमेंट जे आहे पिकांचं, तर ते जे काही पिकांची वाढ आहे, जे डेव्हलपमेंट आहे ते सर्व नत्रामध्ये आहे अवलंबून. जर नत्राची कमतरता आली तर झाडाची वाढ ही खुंटून जाते, अन्न अन्नद्रव्य झाडामध्ये तयार होत नाही. इवन आपण जे काही ग्रेन्स वर्गीय जे काही जे काही पिकं आहेत तर ते ज्या पिकांमधल्या दाण्यांमध्ये सुद्धा प्रोटीनचं प्रमाण आपल्याला कमी सापडतं जर नत्र त्या प्रमाणामध्ये दिला गेला नाही तर. तर शेत तर त्याची कारणं काय काय आहेत, नत्र कमतरतेची कारणं काय काय असू शकतात त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ. तर पहिलं जे काही नत्राचं कारण असं आहे तर जमिनीचा नत्राची कमतरता जमिनीमध्ये असते. मग ते खतांद्वारे नत्र कमी दिले गेलेलं असेल किंवा जमिनीमधून नत्रच उपलब्ध होत नसेल किंवा वाहून गेलेलं नत्र असेल, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये नत्र हे पिकांना उपलब्ध दि झालेलं नाही, नत्राची कमतरता जमिनीमध्ये आहे. दुसरी गोष्ट असतो जमिनीचा पी एच. तो जमिनीचा पी एच एक तर पी एच असतो खूप, एक तर खूप कमी पी एच असतो, अशा वेळेस सुद्धा नत्र हे पिकांना उपलब्ध होत नाही. तिसरी गोष्ट झिंक शब्द तुम्ही ऐकला असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत तर ते तीन चार प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य जर जास्त प्रमाणामध्ये झाले जमिनीमध्ये तरीसुद्धा ते नत्राला उपलब्ध होऊ देत नाही पिकांना. तर मग त्याच्यामध्ये आहे तुमचं झिंक जर जास्त टाकलं गेलं तरी नत्र उपलब्ध होत नाही पिकांना. मॅग्नीज जे आहे ते जास्त टाकलं गेलं तरी पिकांना नत्र उपलब्ध होत नाही. क्लोराईड आहे, पोटॅशियम आहे, पोटॅशियम जर जास्त प्रमाणात टाकलं गेलं तरीसुद्धा पिकांना नत्र हे उपलब्ध होत नाही. तर ही काळजीसुद्धा या ठिकाणी, हे लक्ष कारणंसुद्धा त्या ठिकाणी असू शकतात. नंतर जे काही रूट सिस्टीम आहे झाडाची, मूळ संस्था जी आहे तिची डेव्हलपमेंट जर चांगली झाली नाही तरीसुद्धा नत्र हे उपलब्ध होत नाही. आणि नत्र हे वाहून जाण्याचं प्रमाण आपल्याला दिसतं. अतिरिक्त सिंचन झालं नत्र हे पा वाहून जाऊ शकतं पाण्याद्वारे, नत्र नायट्रोजन हा वाहून जातो अतिरिक्त सिंचनामुळे, म्हणून सुद्धा याचे हे सुद्धा कारणं त्याचे वेगवेगळे आहेत. तर मग उपाययोजना याच्यावर आपल्याला काय करता येतील? उपाययोजना जे काय आहे, जे काही नत्रयुक्त खतं आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत, मग त्याच्यामध्ये सल्फेट असेल, नंतर युरिया असेल, नंतर डी ए पी असेल, डायअमोनियम फॉस्फेट, या प्रकारचे नत्रयुक्त खतांची मात्रा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. नंतर जे काही नत्रयुक्त खतं आपण देतो ते ते तीन चार डोसेसमध्ये टप्प्याटप्प्यावर दिले गेले पाहिजे. आपण म्हणतो की बेसल डोस ज्यावेळेस पिकाची लागवड होते त्यावेळेस दिला गेल्यानंतर एक महिन्यानंतर सुद्धा आपण नत्र दिलं गेलं पाहिजे. तर बरेचसे शेतकरी नत्राचा दुसरा हप्ता तिसरा हप्ता देत नाही, तर नत्र हे लगेच अवेलेबल लागत असतं लगेच, किंवा त्याचे लॉसेस होत असतात, म्हणून ते प्रत्येक वाढीच्या अवस्थेमध्ये ते गरजेचं आहे. मग तुम्ही वरून स्प्रे करा, म्हणजे फोलियर स्प्रे करा किंवा जमिनीतून द्या, तर वॉटर सोल्युबलच्या स्वरूपामध्ये सुद्धा नत्र आपल्याला स्प्रेइंगच्याद्वारे आपण दिलं गेलं पाहिजे किंवा ठिबकद्वारे दिलं गेलं पाहिजे किंवा आता ड्रोन सिस्टीम आली आहे त्याच्याद्वारे दिलं गेलं पाहिजे. तर या काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि अतिरिक्त प्रमाणामध्ये झिंक, मॅग्नीज आणि पोटॅशियम जर वापरत असेल तर त्याचं प्रमाण कमी करायचं आहे. जमिनीचा पी एच आपला चांगला कसा राहील याच्यासाठी आपल्याला सेंद्रिय प्रकारचे जे काही खतं आहेत, कंपोस्ट जे काही खत आहे हे सुद्धा शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. कृषी विद्यापीठ ज्यावेळेस शिफारस करतं तर त्यावेळेस रासायनिक खतांबरोबर सगळ्यात आधी कृषी विद्यापीठाने सांगितलेलं असतं की पंचवीस टन वीस टन जे काही तुमचं कंपोस्ट खत आहे ते जमिनीमध्ये फार्म यार्ड मॅन्युअर शब्द वापरलेला असतो, ते तुम्ही जमिनीमध्ये कुजलेलं चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये आपण पहिले टाकलं पाहिजे. परंतु शेतकरी आता हे विसरायला लागलेला आहे. जमिनीचा कर्ब जर चांगला राहिला, जमिनीचा पोत चांगला सुधारेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला नायट्रोजनची उपलब्धता पिकांना चांगल्या प्रकारे होईल. आणि हे ह्या गोष्टींपासून आपण नायट्रोजनची जी काही कमतरता आहे हिला आपण थांबवू शकू. तर ह्यानंतर अतिरिक्त सिंचनाचा सुद्धा वापर नाही केला पाहिजे शेतकऱ्यांनी. ठिबक सिंचन हे अतिशय उत्तम आहे त्याच्यासाठी. जर आपण मोकाट पाणी सोडून देतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दिले जातं अशा वेळेस सुद्धा नायट्रोजन हा न नायट्रेट वाहून जातो आणि पिकांना तो उपलब्ध होत नाही, ही सुद्धा सम त्याच्यावरचं उपाययोजना आहे. तर या गोष्टी शेतकऱ्यांनी मुळांची डेव्हलपमेंट कशी होईल, कंपोस्ट खत वापरल्यानंतर मायक्रो जीवाणूंची संख्या त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढून जाते आणि जमीन आपली चांगली राहते. तर या प्रकारे जमिनीची काळजी सुद्धा घेतली गेली पाहिजे. या सर्व बाबी या ठिकाणी शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि आपण शेतामध्ये जर फिरलं तर आपण खालचे मॅच्युअर पानं बघा, मधले पानं बघा, वरचे पानं बघा. तात्काळ त्या ठिकाणी जर आपल्याला स्प्रेइंगची गरज असेल तर नॅनो युरियासारखा बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शन उपलब्ध आहे. जर त्या ठिकाणी सततचा पाऊस येत असेल, दोन तीन दिवस वापसा कंडिशन झाली नसेल, मजूर उपलब्ध होत नसतील, पाण्याचा नंतर जमिनीमध्ये वापसा झाल्यानंतर तुम्ही नॅ नॅनो डी ए पीचा स्प्रे टॉप ड्रेसिंगसाठी म्हणजे पिकांची लागवड झाल्यानंतर एक महिन्यानंतर त्याचे दोन चार फवारण्या पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार तुम्ही देऊ शकतात आणि त्याच्यानंतर त्याच्यातून सुद्धा नायट्रोजनची नत्राची कमतरता ही भरून निघते. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपण शेतामध्ये जाऊन आपल्या पिकांमध्ये आपण बघितलं पाहिजे, फिरलं पाहिजे आणि कशा प्रकारचे नत्राची, त्याला एवढं लाईटली घेऊन चालणार नाही. नत्राची कमतरता आहे ते अन्नद्रव्याशी निगडीत आहे, तुमच्या उत्पन्नाशी निगडीत आहे. तर हळूहळू तुमच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी कमी व्हायला सुरुवात होते, तर उत्पादकता आपली सुद्धा कमी होऊ शकते. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी ही नत्राची कमतरतेची लक्षणं कसे शोधायचे त्या व्हिडिओच्या माग माध्यमातून बघून आपण आपला प्रयोग आपल्या शेतामध्ये करायचा आहे. आणि नत्राची जर कमतरता दिसून येत असेल तर या सर्व उपाययोजना ज्या सांगितलेल्या आहेत त्या शेतकरी बंधूंनी करायच्या आहेत. धन्यवाद.